Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
की मतदान यंत्रामध्ये फेरफार करण्यासाठी पैसे दिले. एकेका नावाच्या आशाच मतदार आहेत. शरद पाटील, शरद माधवराव पाटील, 3 वेळा नाव आहे. 20,000 रुपये पहिल्यांदा मिळाले आणि एक बोगस मतदार नोंदण्याचे 500 रुपये.
जयेश कैलास बोरसे माझं नाव आहे, तिथं आकाश कैलास बोरसे नाव आलेलं आहे. तुमच्या यादीप्रमाणे जे क्रमांक टाकलेले ते वेगळे दाखवत आहे. 1300चे काहीतरी सिरियल दाखवते, 1100 सिरियल चालू आहे. नाही, आपल्या इथं नाहीच आहे ना. संभाप्पा कॉलनीचे नाव आहे, रावडीचे नाव आहे, रामास्थळचे नाव आहे. जे यादीप्रमाणे ते नाही, पण बाकीचे आहे नाव आहे.
धुळे शहर मतदारसंघात 45 हजार मतांची चोरी? मतदारांचे नाव, पत्ते, घर क्रमांक, वयामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत? आधी राहुल गांधींनी आरोप केले, आता ठाकरेंचे नेते अनिल गोटेंचे गंभीर आरोप. या आरोपात किती तथ्य आहे? विधानसभेच्या निवडणुकीत धुळे शहर विधानसभा मतदारसंघात 45 हजार मतांची चोरी झाल्याचा दावा शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल गोटेंनी केलाय, ज्याची ग्राउंडवर जाऊन मुंबई तकनं पडताळणी केली आहे. ही पडताळणी तर आपण बघणारच आहोत, मात्र गोटेंनी नेमके काय दावे केलेत हे आधी ऐकणं गरजेचं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीत 3,44,000 मतदार होते आणि विधानसभेच्या निवडणुकीत 3,64,000 मतदार झाले. आता आमच्याकडे ही जी यादी आहे काय, या यादीत एकच माणूस 8 ठिकाणी नाव आहे, एकच पत्ता, एकच वय, किमान 2 ठिकाणी असं कॉमन आहे काय, असे 27,000 मतदार आहेत काय. आणि जे 7.5% मतं ते 5 नंबर वाढली. माझं स्पष्ट मत आहे की हे सगळे श्रेय आहेत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती आणि मी त्याच्यामध्ये आरोप केला आहे काय की मतदान यंत्रामध्ये फेरफार करण्यासाठी पैसे दिले, असं स्पष्ट मत आहे काय. आणि पापडकरांना या ठिकाणी केवळ विधानसभेच्या निवडणुकीसाठीच आणलं होतं. माझ्याकडे या यादीमध्ये एकेका नावाच्या आशाच मतदार आहेत.
हे BLOना दिसलं नाही का वाटप करताना? म्हणून मी निवडणूक आयोगाला जे पत्र लिहिलं आहे त्या पत्रामध्ये लिहिले आहे की निवडणूक निर्णय अधिकारी जिल्ह्याचा इथपासून ज्याच्याकडे चिठ्ठी वाटायला दिली होती तिथपर्यंत सगळ्यांची चौकशी करा आणि ज्यांनी 2 वेळा मतदान केले काय अशा लोकांचा मतदानाचा 6 वर्षासाठी हक्क हिरावून द्या.
अण्णा, तुम्ही या मतदार यादीत तुम्ही वाचलं असता काही जबाबदार माजी लोकप्रतिनिधींची पण नावं आहेत.
आहेत ना, शरद पाटील, शरद माधवराव पाटील 3 वेळा नाव आहे, मूळ यादीत आहे आणि यादीत दोनदा आहे.
कुणाकुणाची नावं आहेत? पुरवणी यादीत.
पूर्व यादी नाही, बोगस यादी.
बोगस.
गोटेंनी केलेल्या दाव्यानंतर शहरातल्या चितोड रोड भागातल्या लीलाबाई चाळ व हटकरवाडी या भागात मुंबई तकची टीम पोहोचली. इथं काही भागातील मतदारांची नावं, पत्ते, घर क्रमांक आणि वयामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आल्याचे आरोप त्यांनी केले होते. याबाबत इथल्या नागरिकांना विचारलं असता त्यांनी काय म्हटलंय ते बघा.
आता जी तुम्हाला यादी दाखवली ते यादीत जे नाव आहे हे तुमचंच नाव आहे का?
ते माझंच नाव आहे, पण परंतु ते नाव चेंज झालेले आहे. म्हणजे चेंज म्हणजे जयेश कैलास बोरसे माझं नाव आहे, तिथं आकाश कैलास बोरसे नाव आलेलं आहे तिथे.
पण आकाश कैलास बोरसे नावाची व्यक्ती या लीलाबाई चाळमध्ये राहते का?
नाही राहत, कोणीच नाही राहत तिथे.
नाही राहत. तुम्ही मतदान जे केलं तर ते कुठल्या याच्यातनं केलं? तो कुठल्या ते तुमच्याच प्रभागातनं केलं होतं?
16 नंबर वार्ड म्हणून. हो, प्रभागातून केलेलं आहे.
काही नावं जे तुम्हाला दाखवलं ते या लीलाबाई चाळमध्ये राहत नाही असं तुम्ही सांगितलं.
हां,
काय काय नावं आहेत साधारण, ते कुठे राहतात?
त्याच्यामध्ये साधारणतः म्हणजे आता 2-3 नावं जे वाचण्यात आले ते आमच्या कॉन्टॅक्टमध्ये, म्हणजे जसं रारामास चाळीतले बाकीचे नाव वाटले आम्हाला, बाकीचं आहे एक किंवा दोनच नावं फक्त लीलाबाई चाळमधले निघालेले.
म्हणजे
दावळकर जे नाव बघितलं आम्ही ते आमच्या मित्र कंपनीमध्ये, तर ते दारामास चाळमध्ये राहतात.
ह्या प्रभागात किंवा या भागात नाही राहत?
नाही, आपल्या लीलाबाद चाळमध्ये कोणीच नाही राहत, पत्ता बदल आहे.
पत्ता बदल आहे त्यांचा आणि या पत्त्यावर त्यांचं नाव आलंय.
हो,
आता आपण जी लीलाबाई चाळची यादी तुम्हाला दाखवली, या यादीमध्ये 1391 नावाचे घर क्रमांक अनेक दाखवलेले आहेत, तर हे त्या ठिकाणी आहेत का या चाळीमध्ये?
बरोबर. तर भरपूरसे जण तर तिथे दिसत नाही आहे, कारण की आता बघा ते बाकीच्या प्लेटा लावल्या आहे, बाकीच्या नाही ते त्याच्या ते आणि तुमच्या यादीप्रमाणे जे क्रमांक टाकलेले ते वेगळे दाखवत आहे. 1300चे काहीतरी सिरियल दाखवते, 1100 सिरियल चालू आहे.
हां, पण ती लोक या परिसरात राहतात का जे नावं दाखवलं?
आहे ना भरपूर जण, म्हणजे जे यादीप्रमाणे ते नाही, पण बाकीचे जे आहे नावं इथं
म्हणजे जी यादी त्यातले लोक राहतात का इथं
त्याच्यात 3-4 नावं आहेत बस, बाकी कोण नाही.
आणि बाकीचे लोक या परिसरात राहतात का?
नाही, आपल्या इथं नाहीच आहे ना. संबाप्पा कॉलनीचे नाव आहे, रावडीचे नाव आहे, रामासाळचे नाव आहे.
मात्र या परिसरात राहणारा हा तरुण त्याचंच नाव या यादीत नसल्याचं सांगतोय आणि बरीचशी नावं ही या परिसरात राहत नसलेल्या लोकांची आहेत असा सुद्धा दावा हा तरुण करतोय. दुसऱ्या यादीनुसार हटकरवाडी या परिसरात पडताळणीसाठी आम्ही गेलो असता या यादीतली ठराविक नावच या परिसरात राहत असल्याचं समोर आलं, परंतु काही नावं दुसऱ्याच परिसरात असल्याचं सुद्धा या भागातील नागरिकांनी मुंबई तकला सांगितलं.
हे जे नाव आहे ममता योगेश जाधव, मयूर गणेश गुलाने, राकेश ज्ञानेश्वर पाटील, रामदास गमन सोनवणे, राहुल अशोक पाटील, हे लोक आमच्या प्रभागात नाही राहते. हे आम्ही यांना ओळखत नाही. बरोबर.
अच्छा.
हां, हे आम्ही यांना आजपर्यंत इथं बघितलेलं नाही आहे.
आता अनिल गोटेंचे आरोप आणि नागरिकांच्या या प्रतिक्रिया घेतल्यानंतर आम्ही याबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधला. यावर धुळ्याच्या जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुतेंनी म्हटलं की मी 3 महिन्यांपूर्वीच जॉईन झाले, या संदर्भात अद्याप माझ्याकडं कुठलीही माहिती आलेली नाही, असं स्पष्टीकरण विस्पुते यांनी दिलंय. आता हे आरोप करताना गोटेंनी इतर सुद्धा अनेक खळबळजनक दावे केलेत. या याद्यांमधील नावांमध्ये बदल करण्यासाठी BLOंनी पैसे घेतल्याचा आरोप सुद्धा गोटेंनी केलाय.
धुळे शहरामध्ये 7च गल्ले आहेत. काय इथे पेज 13, पेज 11, पेज 99 अशा पत्ते आहेत. काही ठिकाणी पेज एवढंच आहे, पेज 13 पेज एवढंच आहे. आता <clears throat> ज्या BLOंना ह्या मतदारांच्या ओळखपत्र पाठवायचे, चिठ्ठ्या पाठवल्या होत्या, तर त्यांनी कुठे दिल्या? काय याचा अर्थ असा की त्यांनी सगळ्या त्या चिठ्ठ्या नष्ट करून टाकल्या. त्याचं परत जाऊन जमा करायला पाहिजे होतं ना.
BLOना देखील पैसे मिळाले याच्यात तुम्ही असा आरोप केलाय.
पण 20,000 रुपये पहिल्यांदा मिळाले आणि एक बोगस मतदार नोंदण्याचे 500 रुपये असे मिळालेले आहेत. काय आता अनमोल नगर, काय अनमोल नगरमध्ये 106 प्लॉट आहेत का? काय अनमोल नगरमध्ये 106 मतदार नोंदवले कुटुंब. गफूर नगरमध्ये 137, 11 गफूर नगर आणि 11 भंगार बाजार 66.
या यादीनुसार नावांसह पत्ते आणि वयांमध्ये तफावत जरी आढळून आली असली तरी एकाच मतदारानं 2 ठिकाणी मतदान केल्याचं स्पष्ट होत नाहीये. त्यामुळं आता यावर निवडणूक आयोग किंवा जिल्हा प्रशासन काय निर्णय घेतंय किंवा काय पावलं उचलतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धुळ्याहून रोहिणी ठाकूर, मुंबई तकसाठी.